पुढची बातमी पाहूया शहापूर दमानिया शाळा मुख्याध्यापिका अटकेमध्ये आता आलेल्या आहेत दमानिया शाळेचे आठ कर्मचारी आता अटकेमध्ये आलेले अटक करण्यात आलेली आहे त्यांना आले शाळकरी मुलींची विवस्त्र चौकशी आता ती वादाच्या ववात सापडलेली आहे पोलीस सुद्धा आता कारवाई करत आहेत नंतर पालकांचं सुद्धा आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या कारवाईमुळे आता मुख्याध्यापिकेचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतली मुली मुलीवरती त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला दे आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला यामध्ये मुख्याध्यापिका आहे त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत तर स्त्रीच्या जीवनामध्ये जेव्हा नवीनच आपल्याला पिरियड्स येतात त्या लहान मुलींना त्याबद्दल आपल्या शाळेमधूनच जनजागृती करायची असते अशा वेळी शाळेतल्या प्राचार्यांनी अशा पद्धतीने वागलं हे अतिशय निंदनीय आहे याची आम्ही तक्रार महिला आयोगांकडे करणार रुपालीताई चाकणकरांकडे करणार आणि योग्य ती कारवाई याच्यासाठी झाली पाहिजे जोपर्यंत इथे कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथे महिला समस्त महिला इथून हटणार नाही कारण ही आज या शाळेत झाले उद्या दुसऱ्या शाळेत बघू शकते ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसलाच पाहिजे या संदर्भात पूर्ण कल्पना आपल्याला आहेच त्याबाबत मी माध्यमिक शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण यांना कळवलेलं आहे तसेच आपला इथे जो प्रकार घडलेला आहे त्या तर आहे त्या संस्थेच्या चालकांना वारंवार फोन करतो त्यांचा काही रिस्पॉन्स देत नाही आज आता पण त्यांच्याशी कॉल करण्याचा प्रयत्न करत आहे सकाळपासून मी तर आपल्यासमोरच आहे आणि त्यांना वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न त्यांचा संपर्क होत नाही